सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम, जय मूलनिवासी. आज बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कची आज एक मीटिंग झालेली आहे आणि त्या मीटिंगचे विषय आहेत महाबोधी महाविहार जे ब्राह्मणांच्या ताब्यात आहे, हे ब्राह्मणांच्या ताब्यात मुक्त होऊन ते बुद्धिस्ट लोकांच्या ताब्यात किंवा भिक्खू संघाच्या ताब्यात यावं याच्यासाठी मीटिंग झालेली आहे. आणि माननीय वामन मेश्राम साहेबांच्या आदेशानुसार संपूर्ण भारतामध्ये एकाच वेळेस 5 चरणाचं आंदोलन हे मेश्राम साहेबांनी घेतलेले आहे. त्याच अनुषंगाने 2 आंदोलन हे झालेले आहेत आणि आज तिसरं आंदोलन आता 22 तारखेला हे आंदोलन होणार आहे. तर मी अशी अपील करतो सर्व बुद्धिस्ट बांधवांना, बहुजन बांधवांना की ह्या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात आपण सहभागी झाले पाहिजे. आणि हे आंदोलनाचं ठिकाण आहे हे आपलं बुद्ध 2 मिनिटे आंदोलनाचं ठिकाण आहे सिव्हिल हॉस्पिटलजवळील जे बौद्ध वसाहत पूर्वी ज्या ठिकाणी होती त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि भगवान बुद्धांचा पुतळा आहे. त्या ठिकाणून या आंदोलनाला सुरुवात होणार आहे. आंदोलनाची वेळ आहे दुपारी 12 वाजता हे सुरू होणार आहे. तरीसुद्धा मी सर्व जे भगवान बुद्धांना जे मानणारे लोक आहेत, अनुयायी आहेत, यांना विनंती करतो की जास्तीत जास्त प्रमाणात त्या ठिकाणी आपण त्या आंदोलनात सहभागी व्हावं आणि आपलं जे बुद्धविहार आहे, महाबोधी बुद्धविहार हे वाचवण्यासाठी सर्व समाज बांधवांनी एकत्र यावं आणि त्या मोर्चामध्ये 22 तारखेला सहभागी व्हावं एवढीच मी अपील करतो. जय भीम, नमो बुद्धाय.